अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
Kolhapur च्या अतिग्रे येथील संजय घोडावत इंटरनॅशनल स्कूलचा इयत्ता नववीचा विद्यार्थी विहान सौरभ लड्डा याने राष्ट्रीय स्तरावर मोठी कामगिरी केली आहे. विहानने सीबीएसई नॅशनल क्रिकेट स्पर्धेत साऊथ झोन संघाचे प्रतिनिधित्व करत तृतीय क्रमांक मिळवून कांस्य पदक पटकावले.
Kolhapur अतिग्रे येथील संजय घोडावत इंटरनॅशनल स्कूलचा इयत्ता नववीचा विद्यार्थी विहान सौरभ लड्डा याने साऊथ झोन क्रिकेट संघाचे प्रतिनिधित्व करत सीबीएसई नॅशनल क्रिकेट स्पर्धेत तृतीय क्रमांक प्राप्त करत कांस्य पदक पटकावले. साऊथ झोन अंतर्गत महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा, केरळ व आंध्र प्रदेश या पाच राज्यातील सीबीएसई स्कूलमधील खेळाडूंची निवड होत असते. विहानची या राष्ट्रीय स्पर्धेसाठी अकरा खेळाडूंच्या संघामध्ये निवड झाली. गतवर्षी त्याने महाराष्ट्र संघाचे नेतृत्व केले होते. शालेय स्तरावर सतत उत्तम कामगिरी करणाऱ्या विहानने साऊथ झोन संघाचे प्रतिनिधित्व करताना आपली चमकदार फलंदाजी आणि उत्तम खेळकौशल्य दाखवून सर्वांचे लक्ष वेधून घेतले. तो अष्टपैलू खेळाडू आहे. त्याच्या या यशामुळे शाळेचे नाव उज्ज्वल झाले. क्रीडा क्षेत्रात सातत्य व मेहनतीच्या जोरावर अशाच प्रकारे आणखी मोठी कामगिरी विहानने करावी अशी अपेक्षा संचालिका सस्मिता मोहंती यांनी व्यक्त केली. स्कूलचे चेअरमॅन संजय घोडावत, विश्वस्त विनायक भोसले, संचालिका प्राचार्य सस्मिता मोहंती, प्राचार्य अस्कर अली, माध्यमिक उपप्राचार्य नितीन माळी, प्राथमिक उपप्राचार्य अर्चना पाटील, क्रीडा संचालक विठ्ठल केंचनवार, प्रशिक्षक संदीप बिरंजे, प्रशिक्षक सुयोग वाडकर तसेच सर्व शिक्षक वर्ग व विद्यार्थ्यांनी या यशाबद्दल विहानचे मनपूर्वक अभिनंदन केले.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका mahamedia twenty four news चॅनलला. mahamedia twenty four, सदैव तत्पर.